नमस्कार. साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस या स्पर्धेसाठी माझी कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे संसार. संसार आहे दोघांचा, घ्यावा जरा समजून. संसार आहे दोघांचा, घ्यावा जरा समजून. नवरा काय बायको काय आणलात ना पारखून. नवरा काय बायको काय आणलात ना पारखून. ती अशी ती तशी कशाला आता म्हणायचं. ती अशी ती तशी कशाला आता म्हणायचं. त्याच्याही चुकीचा पाडा तिनेही नाही वाचून दाखवायचं. त्याच्याही चुकीचा पाडा तिनेही नाही वाचून दाखवायचं. झालाय ना संसार, आता पुढचा पल्ला गाठायचं. झालाय ना संसार, आता पुढचा पल्ला गाठायचं. उनी दुनी काढून आता कशाला डोकी खायचं. उनी दुनी काढून आता कशाला डोकी खायचं. तिनेही संसारात तुमच्या खाल्ल्या असतील की हो खस्ता. तिनेही संसारात तुमच्या खाल्ल्या असतील की हो खस्ता. तुम्हीही पुरुषपणाचा थोडा सोडून द्या की हो मगता. तुम्हीही पुरुषपणाचा थोडा सोडून द्या की हो मगता. असे एकमेकाचे मन दुखावून कुणी सुखी राहील का? असे एकमेकाचे मन दुखावून कुणी सुखी राहील का? एकमेकांना न बोलता जास्तीचे दोन घास जातील का? एकमेकांना न बोलता जास्तीचे दोन घास जातील का? उगाच तुम्ही म्हणाल असा गोडगोड संसार कुणाचा चालेल का? उगाच तुम्ही म्हणाल असा गोडगोड संसार कुणाचा चालेल का? ती आणि तो भांडल्याशिवाय संसार केल्यासारखं वाटेल का? ती आणि तो भांडल्याशिवाय संसार केल्यासारखं वाटेल का? मी कुठं म्हणते नका तू तू मै मै करू. मी कुठं म्हणते नका तू तू मै मै करू. फक्त तू चूक मी बरोबर असं नका ना हो म्हणू. फक्त तू चूक मी बरोबर असं नका ना हो म्हणू. संसार म्हणजे आहे तिखट आंबट गोड चटपटीत भेळ. संसार म्हणजे आहे तिखट आंबट गोड चटपटीत भेळ. प्रत्येक रस चाखल्याशिवाय जुळणार नाही ना मेळ. प्रत्येक रस चाखल्याशिवाय जुळणार नाही ना मेळ. संसार आहे दोघांचा, घ्यावा जरा समजून. संसार आहे दोघांचा, घ्यावा जरा समजून. बीज आहे प्रेमाचं, त्याला येऊ द्या आनंदाने बहरून. बीज आहे प्रेमाचं, त्याला येऊ द्या आनंदाने बहरून. धन्यवाद.